lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की जीवाला शुद्धीवरती येण्यासाठी आता नंदिनीने पण घेतलेला असतो. नंदिनी वडाची पूजा करणार असते आणि त्यासाठी ती छान अशी तयार होऊन काव्याच्या रूममध्ये ती तयार झालेली असते, कारण जीवाच्या रूममध्ये जायला नंदिनीने तिला मनाई केलेली असते. तिथे आल्यानंतर ती काव्याला समजावू लागते, काव्याला विचारू लागते, काव्या तू बरी आहेस ना? फार्म हाऊसवरून आल्यापासून, जीवाच्या बड्डेपासून तुझं काही बिनसलं आहे का? अशी ती आपुलकीने चौकशी करत असते. तिने जसं विचारेल तसं काव्याला खूप मोठा गिल्ट तिच्या मनात आलेला असतो. मी ट्रूथ आणि डेअर हा गेम खेळून आज ते जीवाच्या जीवावरती बेतला आहे आणि जीवाला मी तोंड दाखवू शकणार आहे की नाही भविष्यामध्ये शुद्धीवर आल्यानंतर, असा प्रश्न तिच्या मनात पडलेला असतो आणि ती खूप रडत असते. इतकी रडत असते की त्याला काही सीमाच नसते. त्यानंतर नंदिनी तिला म्हणते की अगं काव्या, आमच्या दोघांमधील जी पर्सनल गोष्ट होती, जीवाची आणि माझी नवरा बायकोंची टॅटूची गोष्ट मी तुला सांगितली. जीवाला याचंच खूप वाईट वाटलेलं, तुझ्याकडून ती गोष्ट पार्थला समजणार आणि मग घरामध्ये सगळ्यांना समजेल आणि मग त्यामुळे खूप प्रॉब्लेम क्रिएट्स होतील. त्यामुळे जीवाने हा टॅटू जाणून घेतला. मला मान्य आहे तू माझी बहीण आहे, तुला माझी काळजी आहे, त्या क्युरिओसिटीने तू जीवांना विचारायला गेली. अगं पण झालं उलट ना, आज हे सर्व त्यांच्या जीवावर बेतलं. काय गरज होती तुला हे सर्व करण्याची, सांग मला काव्या, असं ती म्हणत असते. असं म्हटल्यानंतर तर काव्याला आता पूर्णच तिला डाऊन फील करत असते, खूप मोठमोठ्याने रडत असते. हो ताई, सगळं माझ्यामुळे झालं, सांग ना आता मी काय करू, पश्चाताप कसं व्यक्त करू, मी अशी कोणती गोष्ट करू जेणेकरून मी जीवासमोर जाऊ शकेल, कारण आता माझ्यात धैर्य नाही आहे. बरं झाल्यानंतर माझं तोंड जीवाला दाखवायचं, असं ती नंदिनीला म्हणत असते. नंदिनी तिला समजावून सांगते, अगं काव्या रडू नको, शांत हो, सगळं काही व्यवस्थित होईल, झालेल्या गोष्टी होऊन जाऊ दे, नव्याने सुरुवात कर, असं तिला समजावून.